नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन, ह्या संवादात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण संवाद करत चाललोय कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा आणि त्याचा रिस्पॉन्स जे आपण सगळे बागायतदार देत आहे तो अत्यंत चांगला आणि वाखाणण्याजोगा आहे. रिझल्ट्सही आपल्याला तसे चांगले मिळत आहेत आणि अजून नवीन नवीन प्रयोग करून आपण अजून खर्च कमी कसा येईल आणि खर्च नुसता कमी न करता उत्पादनाचा दर्जा सुद्धा आपल्याला अत्यंत सुंदररित्या कसा वाढवता येईल ह्याच्यावर सुद्धा आपण चर्चा करत आलोय. आणि आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद देतो की आपण सर्वांनी ह्या चॅनलला अत्यंत चांगलं सहकार्य केलं आणि फेसबुक असेल, यूट्यूब असेल, ह्या सगळ्या माध्यमातून आपण जवळजवळ दीड लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बरोबर आपण आता काम करायला लागलो. माझी विनंती आहे आपल्याला पुन्हा एकदा की अजून आपले जे इतर बागायतदार आहेत, इतर शेती करणारे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण चॅनल जास्तीत जास्त शेअर करावा, शेअर करून सबस्क्राईब करावा, आवडला तर नक्की लाईक करावा आणि अजून आपल्याला कुठल्या कुठल्या विषयावर बोलता येईल ह्यासाठी कमेंटही जरूर करा. बागायतदार बंधूंनो, आज आपण चर्चा करतोय की लेट कटिंग म्हणजे जवळजवळ वीस एप्रिल असेल, तीस एप्रिल असेल किंवा मेच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सुद्धा काही बागायतदारांच्या बागा गेल्या आणि अशा बागायतदारांनी पुन्हा छाटणी घेतली, खड छाटणी, आणि त्यानंतर पुन्हा त्रास चालू झाला अवकाळी लवकर आलेल्याचा. त्या बागायतदारांनी काय पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करावा ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मला निश्चित माहिती आहे की आपण ही जी चर्चा करतोय त्या चर्चेचा आपल्या सगळ्या बागायतदारासाठी अत्यंत चांगला फायदा आपण देतोय आणि बागायतदार सुद्धा अत्यंत व्यवस्थितरित्या द्राक्ष शेती किंवा इतर शेती सुद्धा करण्याचा प्रयत्न करताय. दरम्यानच्या काळात आपण माल तयार नाही झाला तर काय करता येईल ह्या विषयावर बोललो, ह्याच्या ज्या अवकाळी आल्या त्याला जबाबदार कोण ह्या विषयावर बोललो, आपण ठिकठिकाणी निवेदनं द्यायचा प्रयत्न केला त्या विषयावर सुद्धा आपली चर्चा झाली. मी मोरचूद बोलतोय ह्या विषयावर सुद्धा आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केला, कारण कॉपरची भीती बऱ्याच बागायतदारांनी बागायतदारांनाच घालण्याचा प्रयत्न केला होता. तर ह्या काळात ज्यांच्या छाटण्या लेट आहेत, ज्यांचे अजून सहा पानावर असतील किंवा सरळ काडीचे शेंडे मारायचे चालले असतील, काही बागायतदारांच्या बागेत करपा आलेला असेल, डावणी कुठंतरी येतोय असं दिसतंय, अशा बागायतदारांनी कोणते स्प्रे द्यावेत आणि काय पद्धतीनं नियोजन करावं ह्या विषयावर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, विनंती आहे की व्हिडिओ थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे, कारण चर्चा पूर्ण आणि व्यवस्थितरित्या होणं गरजेचे असते. यासाठी पूर्ण व्हिडिओ ऐका. त्याशिवाय जो मुद्दे आपण बोलतोय ते मुद्दे क्लिअर होणार होणार नाहीत, म्हणजे कन्सेप्ट आपला क्लिअर असला पाहिजे. बघा तर बंधूंनो, मेच्या तेरा तारखेपासूनच पाऊस चालू लवकर झाला. अरबी समुद्रात वादळ आल्यामुळे आपल्याला जो अवकाश पाहिजे होता तिथून पुढं किमान एक महिना ते सव्वा महिना आपल्याला अवकाश पाहिजे होता, तो अवकाश सावकाश आपल्याला मिळाला नाही. त्यातच पुन्हा मान्सून चालू झाला आणि आपल्या बागेंच्यावरची करपा हा रोग जास्त प्रमाणात आला आणि त्यानंतर पुन्हा डावणी सुद्धा बागेत आला. बागायतदार म्हणून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, करपा असेल, डावणी असेल किंवा भुरी असेल, हे रोग न मानता ते आपण विकृती मानायला शिकायला पाहिजे. मुद्दा लक्षात घ्या, हे रोग न मानता आपण ह्या विकृती मानायला पाहिजे. म्हणजे असं की ज्या बागेत कॉपरची डिफिशियन्सी कामापेक्षा जास्त वाढते अशा बागेत करपा येतो, ज्या बागेत झिंक आणि फॉस्फरसची डिफिशियन्सी आहे अशा बागेत डावणी येतो, आणि ज्या बागेत पोटॅश आणि सल्फरची डिफिशियन्सी जास्त असते अशा बागेत भुरी रोग येण्याचा जास्त संभव असतो. ह्यासाठी पहिल्यांदा पांदेट परीक्षण करून घ्यावं लागेल आणि पांदेट परीक्षण केल्यानंतर आपल्या बागेतल्या कॉपर लेवल असतील, झिंक लेवल असतील, फॉस्फरस लेवल असतील, पोटॅश, सल्फर, कॅल्शियम या लेवल असतील आपल्याला मेंटेन करून घ्यावे लागतील. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्या बागेतून डावणी आलेला दिसतोय, वातावरण असं झालं असेल तर यंदा मात्र आपल्याला एखादी किंवा दुसरी आंतरप्रवाही बुरशीनाशकाची स्प्रे घ्यावा लागेल. आपण खरड छाटणीला कधीही आतापर्यंतच्या तीस एकतीस वर्षात आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकाची फवारणी दिलेली नव्हती, गरज वाटली नाही, कारण टेम्परेचर मुळात अडतीस पेक्षा एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस पर्यंत जायचं. ह्या वातावरणात कोणताही रोग वाढत नाही, ह्याच्यावर आपली बऱ्याच वेळा चर्चा झाली. पण यंदा टेम्परेचर बिलो थर्टी पर्यंत आलं आणि आर्द्रता सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत वाढत गेली आणि करपा आणि डाऊन या दोन्ही रोगासाठी वातावरण अनुकूल झालं. म्हणून आपण यंदा आंतरप्रवाही बुरशीनाशकाची फवारणी देतोय. पण हे आंतरप्रवाही बुरशीनाशक फवारत असताना साधं फवारा की ज्याचा जास्त काळ इफेक्ट बागेत राहणार नाही असं, कारण त्याचा रेसिड्यू सुद्धा कमी असावा आणि त्याचा रेझिस्टन्स सुद्धा कमी असावा. मग असं समजा आपण सायमॉक्सॅनिल प्लस मँकोझेप म्हणजे कर्झेप किंवा मॉक्सिमेट नावानं कुठे कोणत्याही नावानं बाजारात जे स्वस्त आहे ते घ्या, ते मिळतं. त्याचं प्रमाण आहे शंभर लिटर पाण्यासाठी तीनशे ग्रॅम. आपण याचं प्रमाण घेतो शंभर लिटर पाण्यासाठी फक्त दीडशे ग्रॅम या चटणीला. आणि त्यात कोणत्याही परिस्थितीत कॉपर बेसचं औषध अजिबात टाकू नका.
मुद्दे समजून घ्या. म्हणजे अनेक प्रकारचं कॉपर हायड्रॉक्साईड बाजारात मिळतं, तर ते त्यात न टाकता एम पंचेचाळीस किंवा कुमान आणि झिरो बावन्न चौतीस अशी औषधं टाका. सायमॉक्सॅनिस प्लस एम पंचेचाळीस ह्या औषधात म्हणजे साध्या भाषेत करसेट प्लस कोणत्याही परिस्थितीत कॉपर हायड्रॉक्साईड कोणत्याही कंपनीचा असू द्या, त्यात टाकण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. त्याची कारणं वेगळी आहेत. त्या दोन्ही कारणांच्यावर मी पुन्हा वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्की बोलण्याचा प्रयत्न करेन. त्याचा पी एच, त्याची टॉक्सिसिटी, किती पी एचला सायमॉक्सॅनिल काम करतं, किती पी एचला कॉपर हायड्रॉक्साईड काम करतं, कॉपर हायड्रॉक्साईड टाकल्यानंतर त्याचा पी एच सी कसा साधर्म्य येतो आणि सायमॉक्सॅनिल कसं एक्सपायर होतं, ह्या विषयावर मी नक्की आपणाशी बोलण्याचा प्रयत्न करेन. पण तात्पुरती ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर पुन्हा आपला मॅजिक स्प्रे म्हणजे शंभर लिटर पाणी पन्नास ग्रॅमच मोरचूद घ्या, त्यापेक्षा जास्त घेऊ नका, कारण मोरचूदाची टॉक्सिसिटी सुद्धा आपल्याला करायची नाही आणि मोरचूद हा कमी पडून द्यायचा नाही. आपण शंभर लिटर पाण्यासाठी फक्त पन्नास ग्रॅम मोरचूद घ्यायचा, पाण्यात अगोदर विरघळायचा, त्यात कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर किंवा ब्लॅटॉक्स किंवा जे बाजारात मिळेल ते स्वस्त असेल ते घ्या, चांगलं ढवळा आणि त्यात एम फोर्टी फाईव्ह कोणत्याही कंपनीचं असू द्या, एम पंचेचाळीस त्यात चांगलं ढवळा आणि मग ह्यात वाटलं तर सल्फर घ्या किंवा झिरो बावन्न चौतीस घ्या किंवा झिरो झिरो पन्नास घ्या. गरज असेल तर एखादं साधं कीटकनाशक टाका, फक्त जे सोडून कोणतीही गोष्ट यात मिसळा आणि ती ढवळा आणि ती फवारून घ्या. करपा असेल तर ह्या मॅजिक स्प्रेमध्ये कासू बी किंवा कासू मायसिन शंभर लिटर पाण्यासाठी पन्नास ते शंभर एम एल आपल्या बागेत तीव्रता किती आहे हे बघून घ्या. त्यानंतर त्यात जो मॅजिक स्प्रे आपण तयार केला त्यात शंभर लिटर पाण्यासाठी बारा ग्रॅम स्टेप्टोसायक्लिनच्या दोन पुड्या आणि जनावरांसाठी मेडिकलमध्ये मिळणाऱ्या टेट्रासायक्लिनच्या पाच गोळ्या शंभर लिटर पाण्यासाठी टाका, पाचशे एम जीच्या असतात. चांगलं ढवळा, अशी एक फवारणी घ्या. वाटलंच तुम्हाला तर स्कोर आणि कवच च्यासारखी घटक असणारी कमी खर्चाची सुद्धा म्हणजे कमी दराची सुद्धा इतर कंपन्यांची, रॅलिस सारख्या कंपनीची सुद्धा औषधं आहेत, टाटासारख्या कंपनीची औषधं आहेत, ती सुद्धा चालतील, अशी घ्या आणि ते फवारा. ह्यानंतर ह्या बागेत ह्या फवारण्या केल्यानंतर आपल्याला युरॅसिल असेल, सिक्स बी असेल, चांगल्या दर्जाचं घ्या. मी निश्चितपणानं सांगेन आपल्या यश ॲग्रोचं घ्या, ढवळा आणि ते फवारा. युरॅसिल सिक्समध्ये फंगिसाईड एखादं चालेल, एखादं मॅग्नेशियम झिंक हेही चालेल.
त्यानंतर सात आठ पानं झाली की पाठीमागे येऊन सहा पानावरती शेंडा मारा. निघणारी बगल फूट आता यंदा थोडीशी वाढवून घेऊया, आठ नऊ पानापर्यंत जाऊ द्या. अकरा बारा पानापर्यंत गेले पाठीमागं आठ नऊ पानावरती शेंडा मारला तरी सुद्धा चालेल. ह्या पद्धतीनं बागेचं काम करण्याचा प्रयत्न करा. दरम्यानच्या काळात जे खतांचं नियोजन आहे ते पानदेठ परीक्षण करून घ्या आणि खतांचं नियोजन आपण त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करूया. बागायतदार बंधूंनो, कुठल्याही परिस्थितीत यंदा बागेला माल शंभर टक्के चांगल्या पद्धतीचा येणार आहे. फक्त पानं शेवटपर्यंत टिकवा. आपला हा संवाद लेट कटिंगसाठी ज्या बागायतदारांनी खड छाटणी केली हा कसा वाटला, ह्याच्यापेक्षा वेगळ्या काय फवारण्या कराव्या लागतील असं मला अजिबात वाटत नाही आहे. रोज फवारण्या करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. वाटलंच तर मध्येच एखादा पॉईंट दोन पॉईंट तीन म्हणजे शंभर लिटर पाणी, दोनशे ग्रॅम मुरचूद, शंभर ग्रॅम चुना अशी एखादी बोर्डोची फवारणी दिली तरी सुद्धा चालू शकेल. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जो आपला संवाद चालू आहे ह्या संवादात अनेक शेतकरी सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.